डॉक्टर संतोष कदम लिखित अर्थसंकल्पाविषयी सर्व काही या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी होणार आहे.
अर्थसंकल्पाविषयीची संपूर्ण माहिती असणाऱ्या अर्थसंकल्पाविषयी सर्व काही या प्राध्यापक डॉक्टर संतोष कदम यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन रविवार दिनांक 25 मे रोजी सकाळी 10:30 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयातील MP theatre इथं होणार आहे. दरम्यान शिवाजी विद्यापीठातील माजी अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर वसंत जुगळे यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक कार्य संचालनाचे संचालक बिभीषण चौरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सोलापूर विभागाचे माजी अतिरिक्त आयकर आयुक्त प्रकाश कोळी यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार आहे. दरम्यान अर्थसंकल्पाविषयी सर्व काही या पुस्तकावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठातील सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांनी याविषयी पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली.
या ठिकाणी अर्थसंकल्पाविषयी सर्व काही या पुस्तकाचं प्रकाशन त्या दिवशी होते. या संबंधीची माहिती आपल्यासमोर यावी यासाठी म्हणून या पत्रकार परिषदेचं आयोजन जे आहे ते आम्ही केलेलं आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपल्यासमोर काही माहिती जी आहे ती सांगू इच्छितो. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पाविषयी काही मोजके पुस्तकं जे आहेत हे प्रकाशित झालेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा त्यांचं अर्थसंकल्प असं एक पुस्तक फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये गाजलं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये काही छोटे मोठे आर्टिकल्स जे आहेत ते त्याच्यावरती आले, परंतु अर्थसंकल्पाविषयी सोप्या शब्दामध्ये माहिती जे देणारं जे काय पुस्तक आहे ते 25 मे रोजी आपल्या MP थिएटरमध्ये प्रकाशित होत आहे.
केंद्र व राज्य शासनाचा अर्थसंकल्प विचारात घेऊन हे पुस्तक लिहिलेलं आहे. शिक्षक विद्यार्थ्यांबरोबरच ज्यांना अर्थसंकल्प व्यवस्थित समजून घ्यायचा आहे अशा सामान्य नागरिकांकरता, चिकित्सक अभ्यासकांकरता, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांकरता हे पुस्तक उपयुक्त ठरणार आहे. तरी या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहावं असं आवाहन प्रकाशक मंदार फडके व लेखक प्राध्यापक डॉक्टर संतोष कदम यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक दत्तात्रय चव्हाण, प्रवीण भोसले, निखिल तळेकर आदी उपस्थित होते.